शेतकऱ्यांना आतुरता असलेल्या मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू झाला आहे. 2 दिवस एकाच जागेवर मुक्काम केल्यानंतर मान्सूनने आज काही भागात प्रगती केली. तर राज्यात पुढील 3 दिवस काही ठिकाणी उष्णता आणि काही भागात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. गेले वर्षभर दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदाच्या मान्सूनची आतुरता आहे. मान्सूनचा आतापर्यंतचा प्रवासही वेळेवर दिसतो आहे. मान्सूनने आज दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचा आणखीन काही भाग, कोमोरीन भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबारच्या आणखीन काही भागात मान्सूनने प्रगती केली. तसेच मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक हवामान असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याने पुढील 2 दिवसांमध्ये मान्सून दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबार बेटांचा उर्वरित भाग, अंदमान समुद्राचा संपूर्ण भाग व्यापेल, असाही अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. दक्षिण केरळ भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे, त्यामुळे या भागात आणि शेजारच्या भागात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागात पुढील 3 दिवस राज्यातील काही भागाला उष्णतेची लाट आणि काही भागात वादळी पावसाचा अंदाज दिला. पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. आज कोकणातील रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबईत काही ठिकाणी उष्ण हवामान असण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाडा आणि तसेच विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आणि उद्या म्हणजेच गुरुवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली यासोबतच सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर तसेच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी आणि शनिवारी काही ठिकाणी वादळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.